दारणा धरणातून पाण्याची आवक होत असल्यानं गोदावरी पात्रात पाणी सोडण्यात आलं. पाणी सोडल्याचं कळताच कोपरगाव तालुक्यातील कारवाडी आणि हांडेवाडी परिसरातील तीन युवक शेतकरी
ओएसिस फर्टिलिटीच्या तज्ज्ञांनी I V F उपचार पद्धतीद्वारे एक लाखांहून अधिक जोडप्यांना मातृत्व प्राप्तीचा आनंद दिला आहे. मोफत अपॉइंटमेंट बुक करण्यासाठी आजच संपर्क साधा.
हे मंजूर बंधाऱ्याजवळ असणाऱ्या गोदावरी नदीच्या पात्रात आपल्या पाण्याच्या मोटारी काढण्यासाठी गेले. मात्र अचानक पाण्याचा प्रवाह वाढला, त्यामुळे तिघही वाहून गेले. मात्र जवळच असलेल्या पवार दाम्पत्याने हे पाहिलं आणि ताईबाई पवार यांनी क्षणाचाही विलंब न करता आपल्या अंगावरील साडी काढत दोन्ही मुलांच्या दिशेने फेकली. त्यातल्या दोन मुलांना मुलांना वाचवण्यात आलं. मात्र या घटनेत एका तरुण शेतकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. ताईबाई पवार आणि त्यांच्या पतीने दाखवलेल्या धाडसाचं आता सर्वत्र कौतुक होत आहे.
एक पंचवीस वर्षीय युवक या ठिकाणी वाहून जात असताना त्याचे सख्खे भाऊ त्याला काढण्यासाठी गेले होते आणि काढण्यासाठी गेल्यानंतर तेही या ठिकाणी पाण्यामध्ये बुडाले, वाहू लागले. परंतु त्या गोदावरी नदीच्या काठी असणारी एक आदिवासी समाजाची ताईबाई पवार, छबू पवार ही जी महिला आहे, या महिलेने आणि तिच्या नवऱ्याने बघितलं आणि कुठल्याही जीवाची पर्वा न करता, इज्जतीची आबरूची पर्वा न करता स्वतःच्या अंगावरची साडी काढली आणि त्या मुलांच्या दिशेने फेकली. त्या मुलांनी त्या साडीला धरलं आणि ही स्वतः नदीमध्ये उतरून त्या मुलांना काढण्यात काढलं तिने आणि त्यांचे जीव वाचवले. हा खरोखर एक कौतुकास्पद आहे.
आम्ही जेवण करीत होतो, मग ते ते गा आरडा लागले बा, ते आमचं आम्हाला वाचवा बा. मग आम्ही जेवता जेवताना आम्ही पळत गेलो. मग मी साडी सोडून त्यांच्याकडे फेकली आणि त्यांना मग वर आणण्याचा प्रयत्न केला. आम्ही त्यांना पाण्यातून आम्ही वाचवलं, पण मग एक ते मग आम्हाला एक वाचवता नाही आले, ते जास्त डायरेक्ट बुडून गेले बा खाली पाण्यामध्ये, आम्हाला दिसले नाही ते. मी आज म्हातारी बाई आहे, पण मग ते त्यांचं आयुष्य भरपूर जाणार आहे. मी त्यांना जरी वाचवण्याचा प्रयत्न केला तरी बा त्यांचं आयुष्य पुढं जाणार आहे.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.